नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत ORAL-L या टॅबलेटबद्दल पूर्ण माहिती, ज्यामध्ये त्याची युजेस, त्याचा वापर, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ORAL-L या टॅबलेटचा वापर आपण ज्या महिलांना टायमावर मानसिक पाळी येत नाही त्यांच्यासाठी ही टॅबलेट खूप उपयुक्त अशी मानली जाते. कारण ही जे आपले जे पिरियड आहेत, ज्या महिलांचे जे मानसिक पाळी वेळेवर येत नाही, लांब होते किंवा दोन दोन महिने येतच नाही, त्यांच्यासाठी ही टॅबलेट खूप उपयुक्त अशी आहे. तर हिचा वापर कसा करायचा आहे? तर हिचा वापर मानसिक पाळी आल्यानंतर ज्यांना रेग्युलर म्हणजे येत नाही, मागं पुढं होते, त्यांच्यासाठी ही टॅबलेट आहे. मानसिक पाळी आल्यानंतर चार पाच दिवस झाल्यानंतर ही आपण टॅबलेट एकवीस दिवस घेऊ शकतो. तर हे अशा प्रकारे याच्यामध्ये एकवीस टॅबलेट येतात. तर याचा वापर आपण वेदना वेदनादायी मानसिक पाळी म्हणजे मानसिक पाळीमध्ये खूप त्रास होणे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे वा वापरू शकतो. त्यानंतर काही महिलांना समज वारंवार गर्भधारणा होते, त्यांना जर गर्भ टाळायचा असेल तर त्यासुद्धा या टॅबलेटचा वापर करू शकतात. तर अशा प्रकारे या टॅबलेटची पॅकेजिंग पाहू शकता आपण. तर ही एकवीस टॅबलेटची पॅकेजिंग आहे. तर याची जी एम आर पी आहे ती साठ रुपयाला आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर ORAL-L या नावाने टॅबलेट अवेलेबल आहे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती युनिव्हर्सल लाईफ सायन्स या कंपनीद्वारे केली जाते. ही कुठल्याही मेडिकल स्टोअरवर आपल्याला सहज अवेलेबल होणारी अशी एक टॅबलेट आहे. तर याचा आपण वापर करू शकतो. पण वापर करण्या अगोदर आपल्याला डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायचा आहे. डॉक्टरच्या सल्ल्यानंतरच या टॅबलेटचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे या टॅबलेटची माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.